अन्नपूर्णेची महती आणि नमन. अन्नपूर्णेमध्ये पहिली देवी आपली आई. आज जेव्हा आपण वयस्कर व्हायला लागलो तेव्हा कळतं की आईने आपल्याला बिनतक्रार किती कष्ट करून रांधून खाऊ घातलं. घरात माणसं भरपूर, एकत्र कुटुंब पद्धती, येणारा पैसा तुटपुंजा, पण त्याही परिस्थितीत तिने सगळ्यांची सांगड घालून आपल्याला चटणी, कोशिंबीर, भाजी, आमटी, भाकरी, पोळी असे रोजचे सुग्रास जेवण दिले. त्या काळी इडली वडे नव्हते, पण त्यातल्या त्यात जे नवनवीन करता येईल, कधी सांजा, कधी उपीट, कधी गोडाचा शिरा, कधी थालीपीठ, धपाटी, डाळफळं, उपवासाची खिचडी, भात तांदळाची खिचडी, पोह्याचे पापड, उडदाचे पापड, तांदळाचे पापड, भरली मिरची, लोणच्यांचे अनेक प्रकार, चिवडा, लाडू, साध्या पिठाचे लाडू, किती सुंदर करत होते ते कोणतीही गोष्ट. कोणती गोष्ट वाया घालवली नाही. दुधाचे साईचे पातेले स्वच्छ धुवून ते कणकेत मिसळले, बेरी काढून त्यातच कणिक भाजून साखर घालून त्याचे लाडू केले. भाकरीच्या उरलेल्या छोट्याशा पिठात थोडेसे डाळीचे पीठ घालून शेवटचे धिरडे म्हणजे पर्वणी असायची. त्याशिवाय सणावाराला होणारे वेगवेगळे पदार्थ, चारी ठाव स्वयंपाक, गरमागरम पुरणपोळ्या, अटीव बासुंदी, श्रीखंड घरच्या चक्क्याचे, खरवसाच्या वड्या, कणसाची उसळ, वाटल्या डाळीची उसळ, आपण केलेल्या भोंडल्यासाठी केलेले दहा दिवसाचे विविध प्रसादांचे पदार्थ, हे सगळं करताना तिच्याजवळ श्रीमंती नव्हती, पण कोंड्याचा मांडा करण्याची युक्ती मात्र होती. मनामध्ये इच्छाशक्ती होती. कोणताही पदार्थ बाहेरून मागवल्याचे कधी आठवत नाही. कारळं, जवस, शेंगदाणे यांच्या चटण्या सदैव डबा भरून घरात. भरली मिरची, कांद्याचे सांडगे, कोंड्याच्या पापड्या, किती पदार्थाने घरातले डबे भरलेले असायचे. खरंच या सर्व माऊलींनी आपलं सगळं आयुष्य घराला जपण्यात घालवलं. त्या सगळ्या अन्नपूर्णांना आज साष्टांग दंडवत. त्यामुळे आपण सुदृढ, उत्तम विचारांचे, बळकट मनाचे आणि टोपलंभर भांडी आणि बादलीभर धुणं पडलं तर चिंता न करता खसाखसा घासून मोकळे होणारी, कधीही कुठे न अडू देणारी पिढी घडलो. ही त्या माऊलींची पुण्याई आहे. त्या समस्त माऊलींना, अन्नपूर्णांनो, तुम्ही होतात म्हणून आम्ही अंतर्बाह्य सुदृढ झालो. साष्टांग दंडवत.